योग्य तपास केला तर मी समाधानी असणार आहे गावात नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी येत आहे परंतु हिवाळी पावसाळी आदिवासीला तुम्ही प्रश्न उपस्थित केला होता तुमच्या सुरक्षितेच्या बाबत ज्यामध्ये यासाठी स्थापना काल झाली त्याबाबत काय तर मी मला परवाई एस आय टीच्या संदर्भामध्ये पोलीस कमिशनरांचा फोन आला होता त्यांनी डी सी पी म्हणजे डीजींकडनं ही ऑर्डर झालेली आहे राज्याचे गृह राज्यमंत्री योगेजी कदम साहेबांनी जे आश्वासित केलं होतं त्या अनुषंगाने सी पी या एसआयटीचे प्रमुख आहेत एक एसीपी एक पी आय दोन एपीआय आणि पाच का चार काहीतरी सहा कॉन्स्टेबल आहेत अशा पद्धतीने एकत्रितपणाने ती टी गठीत केली आहे बघूया आता सगळ्या गोष्टी आज जाहीरपणे बोलणं योग्य नाही परंतु मला जी काय माहिती मिळालेली आहे ती मला पोलीस विभागाला गुप्तचर विभाग किंवा त्यांचे जे कोणी आता विचारणा करतील त्यांच्या समोर मी ती समाधानी समाधानी यासाठी आताशी कठीण झाली माझ्याकडे जी माहिती आहे ती माहिती मी दिल्यानंतर ते सुद्धा किती खोलात जातील आणि त्यातून काय निष्पन्न होते ते शेवटपर्यंत तर त्यांनी योग्य तपास केला तर मी समाधानी असणार आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका